नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, navratrautsav सुरू होतोय, घटस्थापना होणार आहे आणि त्यासाठी पुण्यातील प्रसिद्ध अशी चतुःश्रृंगी माता या मंदिराची तयारीसुद्धा जोरदार सुरू आहे. या मंदिरामध्ये धार्मिक विधी कशा पद्धतीने होणार आहेत, नऊ दिवस काय कार्यक्रम आहेत, दसऱ्याचा कार्यक्रम, मिरवणूक कशी आहे, या संदर्भातली माहिती आता आपण चतुःश्रृंगी देवस्थान ट्रस्टचे जे विश्वस्त आहेत नंदकिशोर अनगळ यांच्याकडनं घेणार आहोत.
नमस्कार, मी नंदकुमार यशवंत अनगळ, विश्वस्त चतुःश्रृंगी देवस्थान ट्रस्ट. येणाऱ्या नवरात्र उत्सवात सर्व भाविकांचं मी स्वागत करतो ट्रस्टच्या वतीने. यंदाचा नवरात्र उत्सव अकरा दिवस आहे, बावीस सप्टेंबरला सुरू झा होतोय, जो दोन ऑक्टोबरला संपणार आहे. आणि ह्या अकरा दिवसाच्या नवरात्र उत्सवामध्ये भाविकांच्यासाठी इथे भरपूर गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. सौभाग्यलंकार, भा स्त्रियांसाठीचे कपडे, त्याच्यासाठी मुलांची खेळणी अशा स्टॉल्स आहेत. याच्या व्यतिरिक्त इतरही स्टॉल्स आहेत. ह्या व्यतिरिक्त या इथे खाण्यापिण्याच्या पदार्थांची रेलचेल आहे. हे मागील अनेक वर्षांपासून आपण बघतो, ह्याही वर्षी तसं असणार आहे. त्याच्यानंतर भाविकांचं सुरक्षितपणे देवीचं दर्शन व्हावं याच्यासाठी सर्व जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पोलिसांचे फोर्स इथे तैनात केलेला आहे, सुरक्षा रक्षकांचा फोर्स तैनात केलेला आहे, व्हॉलंटियर्स या इथे आहेत, डॉक्टरांचं पथक ठेवण्यात आलेलं आहे, कार्डियक ॲम्ब्युलन्स ठेवण्यात आलेली आहे, अग्निशामक दलाची गाडी चोवीस तासात, या सगळ्या गोष्टी ज्या दरवर्षी असतात त्या करण्यात आलेल्या आहेत. या वर्षीचा एक नवीन वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. देवस्थान ट्रस्टतर्फे एक चांगला उपक्रम पहिल्यांदा आम्ही सुरू करतो आहोत. तो सु उपक्रम असा आहे की या इथे येणाऱ्या भाविकांच्या गाड्यांची व्यवस्था इथून अर्धा किलोमीटर अंतरावर पॉलिटेक्निक कॉलेजच्या ग्राउंडवर मागील दहा पंधरा वर्षापासून करण्यात येते. त्याचा वापर जरा भाविक थोडा कमी करतात, कारण एवढं त्यांना चालावं लागतं, मग ते इकडं तिकडे कुठेतरी गाड्या उभ्या करतात. आमची इच्छा आहे भाविकांनी तिथेच गाड्या उभ्या कराव्यात, म्हणजे गाड्याही सुरक्षित राहतील, रस्त्यावर रहदारी पण होणार नाही, त्याच्यानंतर नो पार्किंगचा त्यांना दंडही सहन करावा लागणार नाही. मग त्याच्यासाठी ट्रस्टने यावर्षी असा उपक्रम केलेला आहे. पहिल्यांदाच आम्ही भाविकांच्यासाठी पार्किंगपासून मंदिरापर्यंत गोल्फ कार्टमधून त्यांना आणण्याची व्यवस्था केलेली आहे, ज्या इलेक्ट्रिकच्या गाड्या असतात त्या, आणि त्या गाड्या आठ तासासाठी या इथं तैनात केलेल्या आहेत. त्या गाडीतून भाविकांची ने आण करण्यात येणार आहे आणि ही सुविधा भाविकांना ट्रस्टतर्फे मोफत देण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की ह्या सुविधेमुळे पार्किंग जास्तीत जास्त लोक वापरतील पॉलिटेक्निक कॉलेजचं ग्राउंड, त्यामुळे रस्त्यावरची रहदारी पण कमी होईल, भाविकांचा चालण्यासाठी आम्ही त्यांना न चालावं लागावे म्हणून हे पण केलेलं आहे, आणि त्यांना दंडही भरावा लागणार नाही नो पार्किंगमध्ये. तर त्यांनी पोलिसांना आणि देवस्थान सह ट्रस्टला सहकार्य करून त्या तिकडंच त्यांनी त्या गाड्या उभ्या कराव्यात. आता धार्मिक जे कार्यक्रम आहेत मंदिरात ते सकाळी साडेआठ वाजता बावीस तारखेला घटस्थापना होणार आहे.
महाआरती होईल सकाळी दहा वाजता, रात्री आठ वाजता महाआरती होईल. नऊ दिवस हेच कार्यक्रम होतील. त्याच्या व्यतिरिक्त नवव्या दिवशी, यावर्षी अकरा दिवस आल्यामुळे दहाव्या दिवशी संध्याकाळी सात वाजता एक तारखेला नवचंडीचा होम मंदिरामध्ये आम्ही करणार आहोत दरवर्षीप्रमाणे. त्याच्या व्यतिरिक्त श्रीसुक्ताचं पठण आहे, वेद पठण आहे, सनई चौघडा आहे, ह्या सगळ्या गोष्टी धार्मिक तिथे देवळात दहा दिवस होणार आहेत. या व्यतिरिक्त <clears throat> हेलिकॉप्टरमधून पाश पालखी वरती दोन तारखेला पुष्पवृष्टी करण्याचा मानस आहे, तोही यंदा उपक्रम मागच्या वर्षीप्रमाणे करणार आहोत आम्ही. संध्याकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान पालखीवरती पुष्पवृष्टी होईल. मग कलावंत नावाचं जे पथक आहे, ज्यात मराठी सिने कलाकार आहेत, त्यांचं ते पथक आहे, त्यांना इथे ढोल लेझिमसाठी आमंत्रित केलं गेलेलं आहे. त्यांचं पथक इथे मागच्या वर्षीप्रमाणेच ढोल लेझिम पण वाजवणार आहे. तर असा हा एकंदर नेत्रदीपक आणि अतिशय छान धार्मिक ॲज वेल ॲज एंटरटेनमेंट असा हा सोहळा यावर्षी दरवर्षीप्रमाणे पार पडत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आमची जी सुरक्षितता आहे भाविकांची, त्याला सगळ्यात जास्त प्राधान्य आहे. याच्यासाठी त्यांना दोन कोटीचं विम्याचं कवचही दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून आम्हाला खात्री आहे की अतिशय आनंददायी वातावरणात हा नवरात्र उत्सव आपण सर्वांच्या सहकार्यांनी संपन्न करूयात. धन्यवाद.
मित्रांनो, चतुःश्रृंगी देवस्थानमध्ये आपण हा आता मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि मंदिरातला मुख्य भाग आहे. गेल्या वर्षीच हा संपूर्ण परिसर डेव्हलप केलेला आहे. भाविकांना या ठिकाणी उभं राहता यावं, दर्शन व्यवस्थित घेता यावं यासाठी एक प्रशस्त असा हॉल केलेला आहे. आतमध्ये मंदिरामध्ये गाभारा जो आहे हा सुद्धा भव्य केलेला आहे. मूळ मूर्ती जी आहे पूर्वी जी होती ती तशीच आहे, तो गाभारा तसाच आहे, मात्र आजूबाजूचा परिसर जो आहे हा वाढवण्यात आलेला आहे. आपण हे बघतो, हे जे मूळ जी मूर्ती आहे, ज्या ठिकाणी मूर्तीची प्रकट झालेली आहे, तो जो संपूर्ण परिसर आहे तो तसाच ठेवण्यात आलेला आहे. मात्र समोरचा जो भाग आहे हा आपण बघतोय कशा पद्धतीने असा भव्य केलेला आहे. भाविकांना दर्शनासाठी या ठिकाणी दोन मूर्ती आहेत आणि त्याचप्रमाणे बाहेरचा जो परिसर आहे, हा जो सभामंडप जो आहे हा अतिशय भव्य या ठिकाणी केलेला आहे. एका वेळेस साधारणतः पाचशे भाविक ह्या ठिकाणी सामावू शकतात, एवढा मोठा हा परिसर आहे. आणि हा नवरात्रपूर्वीची जी तयारी आहे या तयारीचा आपल्याला व्हिडिओ जो आहे हा आपल्यापर्यंत आम्ही पोचवत आहोत. चतुःश्रृंगी मातेची जी मूळ स्वयंभू मूर्ती आहे याचं दर्शन आता आपण घेत आहोत.